समृद्धी महामार्गावर टोल वाढ, तब्बल एकोणीस टक्क्यांची भाववाढ. समृद्धी महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांसाठी एक महत्त्वाची बातमी. या महामार्गावरील टोल दरात तब्बल एकोणीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. ही वाढ नुकतीच लागू करण्यात आली असून याचा थेट परिणाम प्रवाशांच्या खिशावर पडणार आहे. चला जाणून घेऊया याबद्दल सविस्तर माहिती. महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाकांक्षी प्रकल्पांपैकी एक असलेला समृद्धी महामार्ग हा नागपूर ते मुंबई दरम्यानचा सातशे एक किलोमीटरचा द्रुतगती मार्ग आहे. या महामार्गावरून दररोज हजारो वाहनं प्रवास करतात. मात्र आता या मार्गावरील टोलमध्ये एकोणीस टक्के वाढ झाल्यानं प्रवासाचा खर्च वाढणार आहे. ही टोल वाढ एक मार्च दोन हजार पंचवीस पासून लागू झाली असून त्यामुळे हलक्या वाहनांपासून ते अवजड वाहनांपर्यंत सर्व श्रेणींवर परिणाम होणार आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कारचा टोल आधी पाचशे रुपये होता तर आता तो पाचशे पंच्याण्णव रुपयांपर्यंत जाऊ शकतो. ही वाढ नियमित देखभाल आणि प्रकल्प खर्चाशी निगडीत असल्याचं सांगितलं जात आहे. ही टोल वाढ प्रवाशांच्या दैनंदिन जीवनावर आणि मालवाहतुकीवर कसा परिणाम करेल हे येणारा काळच ठरवेल. तोपर्यंत या निर्णयामुळे चर्चांना उधाण आलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.